या कार्यालयामध्ये फेरफटका मारला असता एकही कर्मचारी, म्हणजे मोठ्या संख्येनं कर्मचारी गैरहजर आहेत. काय सांगता येईल?
काही लोक रजेवर आहेत.
हो,
रजेवर आहेत.
इतक्या लोकांच्या रजा कशा काय मंजूर झाल्या हो एका दिवशीच?
दिवाळी सण असल्यामुळे.
मंजूर होतात का?
हो, साहेबाशी परवानगी घेऊन गेले ते.
कोणते साहेब?
बिळे साहेब.
BDO साहेब इथं नाही ना? BDO साहेबांची सुट्टी आहे का?
नाही, आमच्याकडे काही नसतं साहेबाचं.
BDO साहेबांची माहिती कोणाकडे भेटेल?
साहेबाशीच बोलावं लागेल.
या कार्यालयामध्ये साहेबांचं हे रजिस्टर नाही का काही आवक जावक वगैरे काय म्हणतात त्याला ते अटेंडन्सचं?
नाही नाही.
कुठल्याच कार्यालयात नसते काय?
वर्ग 1 वर्ग 2चे सगळे अटेंडन्स जिल्हा स्तरावर असतात.
बाकी कोणीच नाही. काही कोणी सुट्टीवर गेलेला आहे का?
दोघं जणांचे अर्ज आहेत आपल्या.
फक्त 2 जणांची सुट्टीची अर्ज आहे, बाकी कोणाची अर्ज नाही.
हा, बाकी मंडळबंदी असतील तर काही सांगता येत ते मंडळच्या अधिकार आहे.
असं आहे. सगळं मंडळ अधिकाऱ्याच्या अधिकार.
हा,
तुमच्या ऑफिसमध्ये आता कार्यरत कर्मचारी एकूण किती आहेत?
कार्यरत 1, 2, 4, 5, 5, 7.
तालुका कृषी अधिकारी कोण आहेत?
जाधव साहेब
त्यांच्याकडे पदभार आहे की काय?
प्रभारी आहेत ना?
प्रभारी.
ते कधीपासून नाहीत ऑफिसमध्ये?
परवा दिवशी होते ते.
परवा दिवशी, काल बी नव्हते, आज बी नाहीत.
काल तर तिकडे मिटिंग होती जळगावला.
जळगावला.
जळगावला होते का?
आज इतके कर्मचारी कसे काय सुट्टीवर आहेत?
त्याबद्दल मी सांगू नाही शकत सर.
कोण कोण सांगेना मला?
मी कर्मचारी. तुम्हाला जुनगडे साहेब सांगते ना, निवासी नायब तहसीलदार.
बरं,
हां.
एकूण किती कर्मचारी आहेत तहसीलमध्ये?
सर, ते आस्थापना सांगते कसं मी नाही त्यांना, मी काय RC2 आहे, त्यामुळे मी त्याबद्दल माहिती.
ओके ओके
हां.
बरं,
माझ्या ऑफिस जवळ दुकान व्यवहार नाही, कोणीच नाही ना ऑफिस.
ओके. आज sangrampur तालुक्यातल्या विविध कार्यालयामध्ये आम्ही प्रत्यक्ष फिरलो. खरं म्हणजे आजच्या दिवशी सुट्टी नाही, पण तरी आजचा दिवस हा असा अक्षरशः सुट्टीचा वाटतो. हे आहे sangrampur panchayat समितीचं कार्यालय. या कार्यालयामध्ये एकाही दालनामध्ये एकही अधिकारी जाग्यावर हजर नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत संग्रामपूरची पंचायत समिती चालत आहे. इतर कार्यालयात फिरलो असता तिथं सुद्धा अशाच पद्धतीची परिस्थिती आहे. मग ते कृषी कार्यालय असेल, तहसीलदारांचं कार्यालय असेल, इथे सुद्धा संबंधित जबाबदार अधिकारी हे 2-3 दिवसापासूनच घरी गेलेले आहेत. त्यामुळे इतर कर्मचारी सुद्धा मोठ्या संख्येनं गैरहजर असल्याचं वास्तव आज आमच्यासमोर आलेलं आहे. त्यामुळे आजच्या दिवशी या अधिकाऱ्यांच्या एवढ्या सुट्ट्या मंजूर करणारी यंत्रणा कोणती, किंवा सुट्टी जरी हक्क असला तर एवढ्या सुट्ट्या कशा देता येतात, हा सुद्धा संशोधनाचा विषय झालेला आहे. एकंदरीत यामुळे या sangrampur तहसील कार्यालयावर किंवा sangrampur कार्यालय, sangrampur तालुक्यातील कार्यालयाकडे साफ दुर्लक्ष प्रशासनाचं असल्याचं दिसून येत आहे.